नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शरीराला ऊर्जा देणारी आणि चवीनं भरलेली पौष्टिक अशी तिळाची वडी घरच्या घरी कशी बनवायची तर ते आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तीळ आणि गूळ यापासून बनवलेली ही पौष्टिक तिळाची वडी तर असतेच, पण आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. कॅल्शियम, आयर्न आणि नैसर्गिक ऊर्जेचा उत्तम स्रोत असलेली ही हेल्दी रेसिपी मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आहे. कोणत्याही प्रसंगी किंवा हिवाळ्यात खास बनवून खायलाच हवी अशी ही पारंपरिक तिळाची वडी एकदा नक्की करून बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघा एक कप आपल्याला पांढरे सफेद असे तीळ घ्यायचे आहेत. स्वच्छ असे बघा निवडून घ्यायचे आहेत. आता ज्या कपाने तीळ घेतलेले आहेत अगदी त्याच कपाने आपल्याला बारीक चिरलेला गूळ देखील घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही तिळाचं प्रमाण घेणार आहात तेवढाच आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. नंतर आपल्याला इथं छोट्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. आता ते साईडला ठेवूया, गूळ आणि तूप साईडला ठेवूया आणि सुरुवातीला गॅस चालू करून पॅनमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ हे आपल्याला मंद गॅसवरच आपल्याला चांगले तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ही सर्वात महत्त्वाची टिप्स ही तुम्हाला फॉलो करायची आहे. कारण कसं, तीळ हे आपल्याला जास्त गॅसवर जर तुम्ही हाय फ्लेमवर जर भाजले ना तर ते करपतील आणि आपण जी तिळाची वडी बनवणार आहोत तर ती अशी थोडीशी कडसर लागेल, चवीला बरोबर लागणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला तीळ हे मध्य गॅसवर म्हणजे मंद गॅसवरच आपल्याला चांगले तडतडेपर्यंत त्याचा असा आवाज तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजलेले आहेत ते एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. परत आपल्याला तेच पॅन गॅसवर ठेवायचा आहे आणि सुरुवातीला एक चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे तर बारीक चिरून घेतलेला तर तो गूळ घालायचा आहे आणि गूळ हा आपल्याला चांगला वितळून घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला चमच्याने हे सतत हलवत राहायचं आहे. गूळ वितळेपर्यंत बघा सतत चमच्याने असं आपल्याला हे गुळाचं जे मिश्रण आहे तर ते पूर्ण गूळ वितळ वितळेपर्यंत चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. आता इथं गूळ बघा बऱ्यापैकी असा वितळलेला आहे. तर गूळ वापरत असताना काय करायचं, जेवढा होता होईल एवढा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन वितळला जातो. आता इथं बघा हे जे गुळाचं जे मिश्रण आहे तर हे बघा गूळ वितळल्यानंतर जवळपास दोन ते तीन मिनिट परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. आणि आता ही आपली परफेक्ट तिळाची वडी एकदम अशी क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी पाक हा आपल्याला कसा करायचा आहे, तर कसा ओळखायचा, तर मी सर्वात महत्त्वाची टिप्स सांगते. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे पाकाचं मिश्रण आहे तर ते काय करायचं, दोन तीन थेंब घ्यायचं आणि त्याचा असं खटकन आवाज आला, एकदम अशी कडक अशी गोळी आली पाहिजे तरच आपली वडी ही एकदम अशी क्रिस्पी कुरकुरीत बनणार आहे. आता इथं आपली तिळाची बघा वडी बनवण्यासाठी हे जे मिश्रण आहे तर परफेक्ट गोळी तयार झालेली आहे. एकदम अशी कडक गोळी झाली पाहिजे, खटकन असं मोडताना आवाज आला पाहिजे आणि लगेच आपल्याला गॅस बंद करायचा. आणि जेव्हा आपण तीळ भाजलेले आहेत की नाही तर ते तीळ आपल्याला या गोळामध्ये घालून घ्यायचे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत त्याच्यामध्ये घालायचं आहे राहिलेलं एक चमचा जे तूप आहे तर ते घालायचं, परत मिक्स करायचं. आता इथे एका ताटावर काय करायचं, एक पॉलिथिनचा कागद घ्यायचा, त्याला चांगलं तूप लावायचं आणि त्याच्यावर हे मिश्रण आपल्याला वतून घ्यायचं आहे. नंतर लाटणं घ्यायचं, लाटण्याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि ही प्रक्रिया आपल्याला फास्ट करायची आहे. हे मिश्रण पटकन असं घट्ट होतं आणि पटपट हे आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. तर इथं बघा आता मी चांगलं बऱ्यापैकी लाटून घेतलेलं आहे. वरतून असं प्रेस करायचं लाटण्याने आणि वरतून काय करायचं, परत एक आपल्याला पॉलिथिनचा कागद अंथरायचा आहे, त्याला तूप लावायचं आणि तूप लावलेला जो भाग आहे तर तो आपल्याला हे वडीचं मिश्रण आहे त्याच्यावर असा पालथा टाकायचा आणि वरतून लाटण्याने परत आपल्याला आता आपल्याला वडी ही किती म्हणजे जाड आणि किती पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता इथं बऱ्यापैकी बघा मी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही ठेवलं, मध्यम आकाराचंच मी म्हणजे हे पोळीच्या आकाराचं लाटून घेतलेलं आहे. आणि थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि ही प्रक्रिया आपल्याला फास्ट करायची आहे, कारण हे जे वडी आहे तर ही पटकन अशी कडक होते, त्याच्यासाठी आपल्याला पटपट हे मिश्रण असं पसरून घ्यायचं आहे आणि पटकन वड्या ह्याच्या पाडून घ्यायच्या आहेत. आता इथं बघा थोडंसं म्हणजे गरम आहे तोपर्यंतच मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकतात काय मस्त सुरेख असा आपल्या तिळाच्या या वडीला मस्त असा रंग सुरेख आलेला आहे आणि मस्त अशा चौकोनी आकाराच्या बघा एकसारख्या इथं तिळाच्या वड्या आपल्या इथं झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, एकदम अशा क्रिस्पी कुरकुरीत खायला लागतात आणि ही तिळाची वडी खूपच पौष्टिक आहे. आता कसं आपण दुकानामधून भरपूर असे पैसे देऊन आपण खूप महाग ही तिळाची पौष्टिक वडी आपण विकत आणतो, तर ते आता बाजारामधून किंवा दुकानामधून मार्केटमधून विकत न आणता तुम्ही ती घरच्या घरी अगदी परफेक्ट प्रमाणात या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा. अगदी अचूक प्रमाणात म्हणजे आजची मी ही तिळाची पौष्टिक वडीची रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे.
एकदा नक्की बनवून बघा आणि तुमची तिळाची पौष्टिक वडी ही कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या Kirtis Recipe चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये युनिक अशा रेसिपी मी अपलोड करत असते, तर त्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला भेटतील. आता इथं बघा आपल्या तिळाच्या वड्या पूर्ण झालेल्या आहेत, एकदम अशा क्रिस्पी कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्ही या पद्धतीने जर तिळाच्या वड्या बनवून ठेवल्यानं तुम्ही अर्धा किलो एक किलो तिळाच्या वड्या जर बनवून ठेवल्यानं तर अगदी एक महिना दोन महिने आरामशीर टिकतात. आणि जर मुलं वगैरे जर बाहेर कुठं शिकायला वगैरे जर असतील ना तर त्यांच्यासाठी तर ही एकदम अशी पौष्टिक अशी तिळाची वडी आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने बनवून देऊ शकतात. तर इथं आपल्या वड्या बघा पूर्ण बनवून झालेल्या आहेत आणि तुम्ही या पद्धतीने तिळाची वडी बनवून बघा आणि तुमची तिळाची वडी कशी झाली मला ते पण जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर मला त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्कीच सांगा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार. तर बाय बाय सर्वांना.